अॅनिमिया, बद्धकोष्ठता, ऑस्टिओपोरोसिस, मधुमेह किंवा हृदयाच्या आजारांचा धोका असेल तर किंवा तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर या धिरड्यांचा तुमच्या आहारामध्ये जरूर समावेश करा. एक वाटी नाचणीचं पीठ, एक मोठा चमचा बेसन, दोन मोठे चमचे कणिक म्हणजेच आपलं गव्हाचं पीठ आणि एक मोठी वाटी भरून बारीक चिरलेला लाल माठ, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, एक छोटा चमचा जिरे, अर्धा छोटा चमचा हिंग, एक छोटा चमचा हळद, दोन मोठे चमचे बारीक चिरलेला कांदा, अगदी एक छोटा चमचा किसलेलं आलं आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे हाताने सगळं एकजीव करून घ्यायचं आधी. आता याच्यात थोडं थोडं ताक घालून आपल्याला डोस्यासारखं याचं पातळ बॅटर बनवून घ्यायचंय. बेताबेताने घाला आणि आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय तेवढं पातळ आपल्याला हे बॅटर बनवायचंय. छान मिक्स करून घ्या आणि एक पाच दहा मिनिटं झाकून ठेवा. आता मी बिडाच्या तव्यावरती एक चमचा तेल घातलंय. तेल थोडंसं पसरवून घ्यायचं आणि त्याच्यावर एक डाव बॅटर घालायचंय आणि बॅटर थोडंसं पसरवून घ्यायचंय आणि झाकून एक दोन मिनिटं आपण याला भाजून घ्यायचंय आणि धिरडं उलटं करून आपल्याला दुसऱ्या बाजूनी पण हे छान भाजून घ्यायचंय. धिरडं उलटल्यावर परत झाकायची गरज नाहीये. आता मस्त आपलं हेल्दी धिरडं तयार आहे. या धिरड्यासोबत खाण्यासाठी मी एक मस्त चटणी बनवली आहे. ही जरा वेगळी चटणी आहे. तर दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची, मूठभर कोथिंबीर घालायची आहे आणि एक मोठा चमचाभर फुटाणे घालायचे, चार पाच लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आणि याच्यातला सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे हे खारातले आवळे आहेत. हे मी मागच्या वर्षी प्रिझर्व करून ठेवलेले आहेत, तर पाच सहा फोडी घालायच्या. आवळे वर्षभर प्रिझर्व कसे करून ठेवायचे याची रेसिपी चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, जरूर चेक करा. एक चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा हिंग घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे, चार पाच मिरच्या घालायच्या, तिखट तुम्हाला जसं लागतं त्या प्रमाणात तुम्ही मिरच्या घाला आणि थोडंसं पाणी घालून याची मिक्सरमध्ये मस्त चटणी बनवून घ्यायची. याच्यामध्ये आवळा असल्यामुळे ही चटणी खूप टेस्टी लागते, जरूर करून बघा. आणि याला वरून थोडीशी फोडणी घालायची, अशी पटकन आपली चटणी तयार होते. तर हे धिरडं आणि चटणी तुम्ही जरूर बनवून बघा आणि तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स मी वापरले आहेत त्याचे आपल्या आरोग्यासाठी काय फायदे आहेत ते मी शॉर्टमध्ये या स्लाइडमध्ये दिले, ते जरूर बघा. Thank you. nachni आणि लाल माठामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न म्हणजेच लोह असल्यामुळे रक्ताची कमतरता दूर व्हायला मदत होते. दोन्हीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असल्यामुळे पोट साफ होतं आणि बद्धकोष्ठतेचा त्रास दूर व्हायला मदत होते. दोन्हीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे हाडांना मजबूती मिळते आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. दोन्ही पदार्थांचा जी आय म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स सुद्धा आहेत, त्यामुळे डायबिटीज असेल तर आणि वेट लॉस करायचा असेल तर अतिशय उत्तम ऑप्शन आहे. तसंच अँटीऑक्सिडंट्स, फायबर्स आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे हृदयाचं आरोग्य सुधारतं आणि बॅड कोलेस्ट्रॉल कमी व्हायला सुद्धा मदत होते.